एक ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय ते म्हणजे अपक्ष आमदार Prakash Awade हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला गेलेले आहेत. Prakash Awade यांनी कालच हातकणंगले लोकसभा निवडणूक लढण्याची घोषणा केलेली होती. महायुतीचे उमेदवार असताना देखील Prakash Awade यांनी लोकसभा निवडणुकीची घोषणा केलेली होती. हातकणंगले लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Prakash Awade यांच्यामध्ये आता चर्चा होण्याची शक्यता आहे. ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीला गेलेले आहेत. Prakash Awade हे अपक्ष म्हणून उमेदवार उभे राहण्याच्या तयारीमध्ये आहेत. आता या आपले प्रतिनिधी आता फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. रणजित, नेमकं आता Prakash Awade हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत, आता नेमकी काय चर्चा होईल हे बघणं महत्त्वाचं आहे.
हातकणंगले मतदारसंघातून कालच अपक्ष आमदार Prakash Awade यांनी आपली लोकसभेची उमेदवारी जाहीर केली होती. त्यामुळे त्यांनी महायुतीमध्ये बंड केल्याची भावना सर्वत्र उमटत होती. कुठल्याही परिस्थितीमध्ये नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी मी निवडणुकीच्या रिंगणात आहे अशा पद्धतीच्या घोषणा देखील त्यांनी केल्या होत्या. मात्र आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोल्हापुरामध्ये आता आलेले आहेत. हॉटेल पॅव्हेलियन इथं ते.
धन्यवाद रणजित, आपण दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.